अधिवेशनात शिवसेनेच्या आमदार manisha kayande यांनी वारी संदर्भात एक अत्यंत खळबळजनक दावा केला आहे. यंदाच्या आषाढी वारीत अर्बन नक्षलींचा शिरकाव झाला असून त्यांना तात्काळ रोखायला हवं असा मोठा दावा manisha kayande यांनी केला. तर अर्बन नक्षलवादासंदर्भात केलेल्या आरोपांचा तपास करून कारवाई करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी दिलंय.
वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे. हे सगळे प्रकार रोखले गेले पाहिजे, कारण लोकांचा बुद्धिभेद करणं, त्यांना देवापासून दूर नेणं किंवा हिंदू धर्मावरच आक्रमण करण्याचे हे प्रकार सुरू आहेत, तर शासनाने याच्यावर गंभीर दखल घ्यावी.
इसकी जांच की जाएगी. और ashadhi wari तो हमारी बहुत ही पंढरपुर की एक सब हमारे वारकरी संप्रदाय है जो हर साल लाखों की संख्या में जाते हैं और ऐसे ashadhi wari में ऐसे कुछ लोग अगर असामाजिक तत्व अगर घुसे होंगे तो निश्चित रूप से उनकी जांच की जाएगी, कार्रवाई की जाएगी, बिल्कुल कार्रवाई की जाएगी.